सोलापूर जिल्ह्यात सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत कुष्ठरुग्ण शोध अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या अनुषंगाने जिल्हा समन्वय समितीची सभा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. या अभियानाचा उद्देश समाजात असलेल्या प्रत्येक संशयित कुष्ठरुग्णांचा शोध घेऊन त्यांचे निदान निश्चित करणे आणि आवश्यक असल्यास तात्काळ बहुविध औषधोपचार सुरू करून संसर्गाची साखळी खंडित करणे हे आहे. मार्गदर्शक सूचनांनुसार सोलापूर जिल्ह्यातील छत्तीस लाख सत्तावन्न हजार पाचशे नव्वद लोकसंख्या प्रत्यक्ष तपासणीसाठी निवडण्यात आली. त्यासाठी दोन हजार सातशे अडुसष्ट स्त्री पुरुषांचे पथक तयार करण्यात आले असून ही पथके घरोघरी जाऊन शारीरिक तपासणी करून संशयित कुष्ठरुग्णांचा शोध घेतील. संशयितांची वैद्यकीय तपासणी अधिकृत डॉक्टरांकडून करण्यात येणार असून निदान निश्चित झाल्यास तात्काळ औषधोपचार सुरू केले जातील. मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी नागरिकांना आपल्या घरी येणाऱ्या पथकाकडून तपासणी करून घ्यावी व अभियान यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. लक्षात असू द्या, सर्व सांसर्गिक रोगांपैकी कुष्ठरोग हा सर्वात कमी संसर्गजन्य रोग आहे. नियमित, योग्य आणि पुरेशा औषधोपचाराने कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो. कुष्ठरोग कोणालाही होऊ शकतो. कुष्ठरोगाचे मोफत निदान आणि उपचार सर्व शासकीय व निमशासकीय रुग्णालयात दररोज उपलब्ध आहेत. या अभियानात कुलदीप जंगम, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा बो डोईफोडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर नंदकुमार घाडगे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर अभिवंत, डॉक्टर वाळवेकर, कुष्ठरोग विभागातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोडसे, डॉक्टर सुनंदा राऊतराव, सर्व तालुका अधिकारी तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे सर्व जिल्हा समन्वयक सहभागी आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.